जस्ट डाएट तोडणार आहे मी आज थोडासा.
थोडासा रोज असा रोज.
हा, मला ह्याच्यावरून एक गाणं आठवलं, किती सांगू मी सांगू कुणाला, दादा आनंद झालाय मला.
हम्म हम्म बस बस.
खड्डे आपला प्रॉब्लेम नाही रे, खड्ड्यांचा प्रॉब्लेम आहे, गव्हर्नमेंटचा प्रॉब्लेम. आपला स्टँड चांगलं आहे पण खड्ड्यांमुळे ते स्टँड असं असं होतंय. अरे फारच गरीब ब्लॉगर है गाइस, गवर्नमेंट की तरफ से वो रोड बनाना पड़ेगा अभी. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत आळंदी या ठिकाणी. तर आळंदी इथे आपण माऊलींचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत आणि आपल्यासोबत बघू शकता
नमस्ते, जय हरी माऊली.
पृथ्वीराज शेठ देखील आहेत. जय हरी माऊली. आणि इथे बघू शकता आपण, तुम्हाला मी दाखवतो, आपण इथे दिसतंय का? हां, तर इथे आलेलो आहोत, तुम्हाला मी दाखवतो पाठीमागच्या साईडने. आपण चप्पल काढून घेऊया आता. इथं कुठे गेलो बालू? इथे का? ह्याच्यात इथं मंदिरात आपण माऊलींच्या बघू शकता. ज्ञानोबा माऊली तुकाराम. बालू, हा का लावलेला आहे बरं आरसा? काय वाटतं तुला?
तो आरसा म्हणजे भक्तांसाठी लावलेला आहे की माऊलीच्या दारात सर्व समान.
सर्व समान आहेत असं का?
हा, सर्व समान आहे.
आत्ताच मित्रांनो दर्शन झालेलं आहे आपलं. आणि बघा मित्रांनो, अजान बाग आहे. म्हणजे मित्रांनो आपलं आत्ताच दर्शन वगैरे झालेलं आहे माऊलींचं, ठीक आहे. आणि आता आपण निघालो परतीच्या वाटेवर पुण्याकडे. तर चलो मग जाऊयात, बघूयात आता पुढे काय काय आणि होत आहे ते काय नाही. तर चलो. तर मित्रांनो आपण आत्ताच माऊलींचं दर्शन वगैरे घेतलेलं आहे आळंदीमध्ये आणि आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत पुण्याला, ठीक आहे. आणि पृथ्वीराज शेठ पण आहेत आपल्यासोबत. तर आता जाताना एक आमचं असं ठरलंय की असं मस्त एक छानपैकी एक वडापाव. माझं कसं थोडंसं डाएट आहे पण थोडंसं जरा जस्ट डाएट तोडणार आहे मी आज थोडासा.
थोडासा रोज असा रोज असा डाएट रोज तुटतोय, पण थोडासा तुटतो, जास्त तुटत नाही.
हा, जास्त तुटत नाही,
म्हणजे जे चार पाच वडापाव खायचे फक्त दोन खाणार.
दोनच.
हा
म्हणजे जे आम्ही सहा वडापाव खाल्ले होते एकदा, तर त्याऐवजी आम्ही आज दोनच वडापाव खाणार आहेत.
हा
तर असा विषय आहे. तर बघूयात कुठं असा छान वडापाव भेटतो आम्हाला इकडनं जाताना. आम्ही असं एक्सपेक्टेशन खूप ठेवलेत की बाबा असं जबरदस्त काहीतरी वडापाव मिळावा असा काहीतरी, पण माहित नाही आता कसा वडापाव मिळेल. तुम्हाला दाखवतोच वडापाव आणल्यानंतर काय कसा आहे काय आहे. तर पाहत राहा तुम्ही पुढे, आणि की खूप भारी भारी गोष्टी होणार आहेत आपल्या जाताना. आणि बघूया काय होते ते. चलो. तर मित्रांनो जसं आपण ठरवलं होतं वडापाव आणायचा आहे, आपण वडापाव आणलेला आहे. तर टेस्ट बघूयात कसे आहे ते. आपण सिद्धिविनायक कोणता घेतला?
सिद्धिविनायक.
सिद्धिविनायक वडापाव घेतलेला आहे. अरे फारच गरीब ब्लॉगर आहे गाईज. थांबा आता थोडस जरा तुम्ही. अरे यार खड्डे आपला प्रॉब्लेम नाही रे, खड्ड्यांचा प्रॉब्लेम आहे, गव्हर्नमेंटचा प्रॉब्लेम. होय, गव्हर्नमेंटचा प्रॉब्लेम आहे असं वाटायला लागलंय मला.
हा?
हम्म. आपलं अरे विषय कसा आहे मित्रांनो, आपला प्रॉब्लेम नाहीये, आपला स्टँड चांगलं आहे, पण खड्ड्यांमुळे ते स्टँड असं असं होतंय, तर त्याचा आपण काय करू शकत नाही. गव्हर्नमेंटचा प्रॉब्लेम आहे. गव्हर्नमेंट की तरफ से वो रोड बनाना पड़ेगा. अभी अभी मस्त वड़ा पाव, कितने पाव दिए रे? दो पाव आहे भाई, ठीक है. तो मस्त वड़ा पाव खाते आज, भाई भाई को बना के देते. <laughs> इधर खालून पाव याचा. अरे यार, हा खूपच लो लेवल vlogging चालू आहे.
ऐसा बोलणे का? मला वाटतं आपण साईडला थांबून करावं ते, <laughs> कारण गाडी पण ट्रॅफिक ट्रॅफिक पण आहे.
हा ना, तेच करावं लागणार आहे, त्याशिवाय चांगला होणार नाही. थांबा, हे तुटत असतं मला वाटतंय भाई.
नाही नाही,
हा थांबा,
ते ऍक्च्युअली त्याला उभं लावायचे ना, ते आडवं लावल्यामुळे तसं होते, ते बॅलन्सिंग होणार त्याला.
हा का, ओके. तर मित्रांनो हे बघा वडापाव, आपण थोडंसं ते उंच आहे पण ते आता थोडं ऍडजस्ट करून घ्या गाईज, आपला विषय थोडासा खोल आहे. पण असं खाल्ल्यावर परत ब्लॉगर ते हे म्हणतील, लोक म्हणतील तुम्ही साईडला उभा राहून खा, स्वतःची काळजी घ्या.
हा ना, व्ह्युअर्स सांगणं बरोबर आहे ना ते, म्हणजे व्ह्युअर्सचे काय बरोबर आहे.
व्ह्युअर्सचं सांगणं, शिवाय घालतील व्ह्युअर, दुसरं काय करणार नाही. <laughs> त्यामुळे मित्रांनो आम्ही करतो थोडं साईडला थांबतो थोड्या वेळ आणि मस्त खाऊन आनंद घेतो आणि मग जातो.
हम्म.
म्हणजे आमचा आपला व्हिडिओ पण चांगला येईल तुम्हाला पाहण्यासाठी. खालीवर खालीवर चालला विषय, पण ठीक आहे. इथे अचानकच मग गाड्या येतात का? हम्म, घे इथं मस्त जागा आहे, म्हणजे पुढे घेतलं तरी चालेल. तर मस्तपैकी आपण मित्रांनो साईडला थांब थांबणार आहे. तर हे बघ मस्त सेट झालंय आपण <clears throat> जबरदस्त मध्ये, एवढ्या तोंडाला पाणी सुटलंय ना काय सांगू. ओके, तर मित्रांनो हे बघा मस्तपैकी वडापाव तयार झालेला आहे आपला. मस्त वडा आहे, आतमध्ये पाव आहे आणि मिरची देखील त्यांनी दिलेली आहे आपल्याला.
ठीक आहे, मला देतोय का?
तर हे तुझ्यासाठी घे. येस, this is for you.
मला डायरेक्ट खातोय ना, मग मी तुझ्या तोंडाकडे बघायचं आहे काय?
नाही <laughs> आपल्या आपण आणलेले आहेत, भरपूर आणलेले आहेत, काही विषय नाही आहे भाई.
<laughs> असं काय
आणि हे बघा मस्त, म्हणजे हे बघा, हे बघा मस्त वडा गोल केला यांनी वडा, हा गोल वडा आहे.
गोल वडा आहे.
आणि हे जे असं कडक केलेलं असतं ना, हे हे
हम्म.
टेस्ट भारी ना, एक नंबर आहे.
छान आहे वडा.
म्हणजे विषय डायरेक्ट खोले.
सिद्धिविनायक तसं तो खूप फ्रँचायझ आहेत त्याच्या, खूप सारे स्नॅक्स सेंटर स्नॅक्स आहेत त्याच्याकडे.
हम्म हम्म मिरची पण आहे, कोण हो मिरची आज हो मिरची पण आहे भाई.
हम्म. छान आहे.
टेस्ट एक नंबर आहे पण जबरदस्त टेस्ट आहे. म्हणजे आम्हाला वाटलं कसं असेल काय नाही माहित, पण आम्ही जसं एक्सपेक्ट केलं तर बऱ्यापैकी आहे त्या लेवलला थोडासा, आहे का नाही.
हम्म, हम्म.
हम्म सिद्धिविनायक वडापाव आपण घेतलेला आहे. ठीक आहे, जो इथे दिघी काय नाही ना, म्हणजे चरोली चरोली फाटाच्या तिथे सिद्धिविनायक वडापाव म्हणून आहे, तिथून आपण घेतला होता.
नाही नाही चरोली चरोली फाटा.
तर हे बघा, म्हणजे मस्त प्रमाणात बटाटा वगैरे मस्त बारीक केलेला.
म्हणजे बटाट्याची जी भाजी असते ना, ते स्मॅश नीट होणं गरजेचं आहे.
हा, ती खूप सुंदर प्रकार स्मॅश होणार.
वडापाव ते असे मोठे मोठे बटाटे राहिले ना, मग तो बटाटा संपला वडा.
राईट राईट राईट. आणि ते ऍक्च्युअली ह्यांनी खूप चांगल्या प्रकारे, हे बघू शकता, खूप चांगल्या प्रकारे स्मॅश केलेलं आहे.
हम्म
नाहीतर काही ठिकाणी ते मोठे मोठे जर त्याचे बटाट्याचे भाग राहिले ना तर ते मजा येत नाही खायला.
हम्म
आणि त्यामध्ये थोडी मिरची आहे आणि हा जो मसाला बनवलाय ना तो मिरचीचा जास्त बनवलाय, म्हणजे मिरचीचा ठेचा जो असतो ना तर त्याचा त्या टाईपमध्ये जास्त आहे, त्यामुळे त्याची टेस्ट आणखी एक वेगळी लागते.
हम्म हम्म त्या टाईपने
आणि त्यासोबत मिरची आपली मस्त मिरची, त्याला मीठ वगैरे लावून एक नंबर मिरची पण केलेली आहे. म्हणजे खूप जबरदस्त विषय झालेला आहे हा, नाही का. मग आता खाण्याचा आनंद घेतो जरा.
मस्त.
हम्म हम्म त्यातच मिरची निघाली पूर्ण, एक नंबर आहे पण टेस्ट.
एक
हम्म
तू एक एक आणला, ही चूक केली वाटतं.
हम्म नाही, आपण काय केलेलं आहे, व्हरायटी ट्राय केलेली आहे. म्हणजे आपण वडापाव आणलाय, त्यासोबत आपण समोसा आणलेला आहे.
हम्म
सो कसं वेगवेगळी व्हरायटी आपली ट्राय होईल, समजलं. वडापाव तर एक नंबर आहे, त्याच्याबद्दल काय प्रॉब्लेम नाही. आपण समोसा पण ट्राय करूयात.
नाही, वडापाव खरंच एक नंबर.
हम्म हम्म जबरदस्त जबरदस्त आहे. विषय खोल झालेला आहे, खोल डायरेक्ट. हम्म
हम्म
मला ह्याच्यावरून एक गाणं आठवलं, किती सांगू मी सांगू कोणाला, दादा आनंद झालाय मला.
हम्म हम्म बस बस बस.
हा बघूयात का
बघू त्या पेमेंट मधनं पहिला पेमेंट काय पार्टी वगैरे भेटते का ते पण बघू.
पार्टी वगैरे. नक्कीच नक्कीच मित्रांनो, आपण पार्टी वगैरे करणार आहोत.
आता तू सांगून चुकलेला आहे त्यामुळे
पण पार्टी तर आपल्याला कधी भेटणार आहे? आपले एक हजार सबस्क्रायबर झाले की पहिली पार्टी म्हणत आपण करणार आहोत, जंगी जंगी पार्टी करणार आहोत.
नाही, सांगून चुकलं तर.
तर त्यानंतर आपला आहे, आपण खाणार आहोत हा समोसा.
वा, तेल दिसत नाही समोसा, एकदम
खूपच असं काहीच तेल नाहीये, काही नाहीये, तुम्ही बघू शकता. खूपच असं छान प्रकारे आणि असं हे बघा कुरकुरीत, हा
एकदम कुरकुरीत क्रिस्पी. वा,
एक नंबर. तर मी भाईंना दुसरा देतो, भाई म्हणते मी आयातला थोडासा खाल्लाय.
मला वाटलं तोच देणार आहे. <laughs> आणि तो माझा आवडता पार्ट आहे, तो घेतला तर मला आवडत नाही.
<laughs> हम्म ह्यात चटणी पण आहे, पण आता चटणी खायची का तुला?
हम्म
नाही ना. तर मित्रांनो
समोसा विदाउट चटणी खाऊन बघायचा, त्यात जास्त मध्ये टेस्ट करते.
हम्म थोडं इथं ठेवतो मी.
चटणी ही त्याची टेस्ट देते, मग समोसा समोसा म्हणतो.
हम्म हे बघा, ह्याच्यामध्ये जो मसाला आहे ना, लाल चटणीचा मसाला, म्हणजे मसाला जो बनवलाय लाल बनवलाय, म्हणजे फक्त पिवळा बटाटा नाही टाकलेला, थोडासा मसाला वेगळा आहे.
ओके ओके, चटणी टाकलेली
हम्म चटणी आहे, त्यामध्ये वाटाणा वगैरे पण आहे.
म्हणजे आपण जनरली समोसामध्ये हिरव्या मिरचीचा आपण दिसतो, पण हा
राईट,
समोसा पण म्हणजे बटाट्याची भाजी वेगळी आणि समोसाची भाजी वेगळी, एकाच कार्यक्रम केलेला नाही त्यांनी.
हम्म नाही केलं, त्यामुळं भारी लागतंय.
म्हणजे ते
आणि जो क्रिस्पीनेस आलताय त्याच्यामध्ये आणखी भारी टेस्ट लागते त्याची क्रिस्पीनेसमुळे.
हम्म.
असा आहे विषय. तर मित्रांनो आपण जस्ट पोहोचलो, म्हणजे इथे आलो आपण, गाडी वगैरे लावली आहे घरी आणि पृथ्वीराज शेठच्या इथे गाडी लावलेली आहे. आपण जेवण वगैरे केलं आहे आणि आता आपण चाललो आहेत आप्पासाहेबांकडे. तर तुम्हाला भेट घालून देतो आप्पासाहेब कोण आहेत ते. आणि तिकडे जाणार आहोत आपण आता मेडिकलला. तिथे गेल्यावर दाखवतो तुम्हाला, त्यांची भेट घालून देतो. फर्स्ट टाईम आपण त्यांना भेटतोय आता म्हणजे व्लॉगमध्ये. तर बघूयात कोण आहेत काय आहेत, बोलूयात त्यांच्यासोबत. चलो. तर मित्रांनो आपण आत्ता जस्ट आलेलो आहोत आप्पासाहेबांकडे आणि you can see here is Appasaheb आणि त्यांचं स्वतःचं मेडिकल आहे इथे.
Namaste.
तर तुम्हाला काय गोळ्या औषधं काय पाहिजे असतील तर कमी दरात पण ते देतात, आहे का नाही?
नक्कीच नक्कीच.
तर कोण ॲड्रेस सांगतो थोडासा त्यांना आपली जाहिरात.
अं, शेंडगे मेडिकोज, कोंढवा बुद्रुक.
शेंडगेमध्ये, राईट, कोंढवा बुद्रुकमध्ये आहे. आणि तुम्हाला काय गरज असेल तर तुम्ही नक्कीच हे करू शकता. आपण आलेलो आहे त्यांच्याकडे, आता आम्ही थोडंसं गप्पा वगैरे गोष्ट करणार आहेत आणि नंतर आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघणार आहोत, आहे का नाही? तुम्हाला काय बोलायचं आहे आप्पासाहेब? काय
नाही, छान वाटलं आज अं, स्वतः नागेशजी आले तर आनंद वाटला.
नाही हा ना?
हम्म, मनापासून आनंद वाटला.
अरे यार, म्हटलं तुम्हाला भेटावं, खूप दिवस झाले भेटत नाही ना आपले.
नाही, बरं झालं.
तुम्ही तुमच्या खूपच कामात वगैरे बिझी सध्या व्यस्त. तर असा आहे सगळा विषय. तर बघूयात, आम्ही जरा गप्पा मारतो, नंतर कनेक्ट करतो तुम्हाला सगळ्यांना. तर मित्रांनो आपण चाललो आता कोथरूड नाही. तर मित्रांनो जस्ट आपण पोहोचलेलो आहेत आता इथे, बघू शकता आपण पोहोचलो वेद भवनच्या स्टॉपला आणि आता आपण निघालो आपल्या रूमकडे. तर आपण आलो होतो आता बसने, कात्रजवरून बसलो आपण बसने आणि वेद भवनच्या काय करतो भैया, कुठं चाललाय? वेद भवनच्या स्टॉपला आपण उतरलेलो आहे आणि आता आपण चाललोय रूमवर. तर असा विषय झालेला आहे सगळा. आणि आता बघूया, आता जाऊयात रूमवर. आता तर आराम करणार आहे मस्तपैकी आणि सकाळी ऑफिसला जायचं परत उठून आपल्याला. तर चलो मग, हा होता आजचा दिवस सगळा, आजचा ब्लॉग. तर भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.